नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत. लग्न झाल्यावर मुलींनी कसे वागावे. आपल्या समाजात लग्न ही फक्त दोन व्यक्तींची नाही तर दोन कुटुंबांची जबाबदारी असते. या नवीन जबाबदाऱ्या पार पाडताना नववधूने काय काळजी घ्यावे हे समजून घेणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये जरूर कळवा. नंबर एक, लग्नानंतर व्यवस्थित व शांतपणे वागा. लग्नानंतर सगळं काही नवीन असतं. नवीन घर, नवीन लोक, नवीन पद्धती. यामुळे सुरुवातीचे काही दिवस मन शांत ठेवून परिस्थिती समजून घेणे खूप गरजेचे आहे. घरातले कामं, जबाबदाऱ्या एक एक करून समजून घेत जा, घाई करू नका. नंबर दोन, ओळखीला वेळ लागतो. सहा महिने तरी द्या एका व्यक्तीला समजून घेण्यासाठी. काही महिने लागतात. त्यामुळे नवरा, सासू सासरे किंवा इतर घरच्यांशी लगेच मैत्री किंवा अपेक्षा करू नका. सहकार्य करा आणि वेळेनुसार नाती आपोआप जवळ येतात. नंबर तीन, कोणालाही काहीही बोलू नका, निरीक्षण करा. सुरुवातीच्या काळात फारसं बोलण्यापेक्षा ऐकणं आणि निरीक्षण करणं महत्त्वाचं. कधी काय बोलावं आणि काय नाही हे समजून घेतलं पाहिजे. नको ते बोलल्यामुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. नंबर चार, लवकरात लवकर मुलांचा विचार करा. आजच्या काळात काही लोक लग्नानंतर बऱ्याच वर्षांनी मूल होण्याचा विचार करतात, पण घरातील वातावरण आणि दोघांमधील नाती मजबूत ठेवण्यासाठी लवकर मूल होणं फायद्याचं ठरू शकतं. नंबर पाच, नवऱ्याच्या पाठिंब्याने उभे राहा. सासरी राहताना इतर लोकांच्या पाठिंब्यापेक्षा नवऱ्याच्या पाठिंब्यावर भर द्या. तुमच्या दोघांमधलं नातं मजबूत असेल तर बाहेरचं कोणीही तुमच्यात दुरावा निर्माण करू शकत नाही. नंबर सहा, माहेरी किंवा कुठेही जायचं असेल तर नवऱ्याला सांगा. मुलींनी माहेरी जाणं साहजिकच आहे, पण कोणतीही गोष्ट नवऱ्याच्या किंवा घरच्यांच्या परवानगीशिवाय करू नका. यामुळे विश्वास निर्माण होतो आणि गैरसमज टळतो. नंबर सात, घरातील वस्तू सासरच्यांच्या सवयीप्रमाणे वापरा. सासरी गेल्यावर सगळ्या गोष्टी आपल्या पद्धतीने चालतील असं नाही. जिथं गेलो तिथली पद्धत स्वीकारणं, आदर देणं हीच खरी समजूतदारपणाची खूण आहे. स्वतःच्या सवयी हळूहळू बदलणे गरजेचे असते. मित्रांनो, हे सगळे मुद्दे एका नवविवाहित मुलीने पाळल्यास तिचं सासरचं आयुष्य सहज, सुखकर आणि आनंदमयी होऊ शकतं. घरामध्ये समजूतदारपणा, संयम आणि प्रेम यावरच नात्यांची इमारत टिकते. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी बुक या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या आणि उपयोगी विषयासह.